राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जय मा बागलामुखी. महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगायचं म्हणजे अहिल्यानगरचे ट्रॅव्हलर आहेत, त्यांचा व्यवसाय आहे आणि त्यांचा नंबर माझ्याकडून मिस झाला. शंभर दीडशे फोन असतात त्यामुळे मिळत नाही लागला. कृपया संपर्क साधा. तुम्ही जो रेट सांगितला तो मला कुणीच नाही सांगितला. वीस सीटर जी ट्रॅव्हलर आहे तुम्ही मला संपर्क करा, आपण ती गाडी फिक्स करू. अहिल्यानगर ते देवीपाशी नलखेडा आणि नलखेडा परत तुम्ही अहिल्यानगर मध्ये आणून सोडणार आहात. आता आपल्या थेट स्टोरीकडे जाऊ. आजची घटना थोडी वेगळ्या प्रकारची ध्यानात ठेवा आणि ह्याच्यातून बोध मोठ्यांना का घेऊ पण गरिबांनी घ्या. आणि मोठे तरी काय ती सुद्धा नाईन्टी हन्नी होते संध्याकाळचं. विषय काय झालाय तुम्हाला सांगतो. कल्याण बाबूराव काळे, आता नावातच कल्याण आहे म्हणलं त्यांनी कुटुंबाचं किती कल्याण करायला पाहिजे. हा, त्यांनी नेमकं किती कल्याण केलंय आणि त्याचं स्वतःचं किती कल्याण झालंय आपण बघू. छत्रपती संभाजीनगर पेठ गायरान या ठिकाणची घडलेली घटना आहे. हा कल्याण बाबूराव काळे हा मुळात अत्यंत गरीब व्यक्ती. कौलाचं पडकं घर आहे, दोन पोरं, पोरगी होती तिचं लग्न झालेलं आहे, तिचा विषय नाही. पोरी आजकाल राहत नाहीत, पोरीला फार बारा वर्ष तेरा वर्षापासूनच लोक आकडा टाकून कशाचा लग्न करा लग्न करा आणि ते पाहुण्या रावळ्यात जाती व करून घेतात अक्षरशः. सुमन नावाची बायको त्याची, पण सुमन ही थोडी गतिमंद आहे, मतिमंद नाही. गतिमंद म्हणजे एकदम शांत स्वभाव आणि स्वयंपाक पाणी आपलं घरचं काय असेल ती, कुठं बोलणे नाही चालणे नाही काय नाही काय नाही, एकदम शांत स्वभावाची महिला. आता हा जो कल्याण आहे, परिस्थिती गरीब असताना ह्यांना लागलं दारूचं व्यसन. लागलं म्हणजे पहिल्यापासूनच होतं. हातभट्टी प्यायची, ती शिल माहिती आहे का, सेल आपला गाड्याचा ह्याचा, त्या शिल आता मोठ्याला मिळत नाही, बारकाला मिळतात. ती शिलं चिचून ही हातभट्टी विकणारी त्याच्यात टाकीत्यात, त्याच्यात पाणी वाटत्यात. हा खतरनाक, मानगुट वाळून जाणार, किडण्या बिडण्या खलास. लोक विचार करत नाही. व्यसनापायी <clears throat> आपण जे म्हणतो अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा अजिबात नाही. काळ बदलला, त्याच्याबरोबर दोन गरजा वाढल्या, अन्न वस्त्र निवारा, शिक्षण आणि आरोग्य. झालं का तीन दोन पाच. आजच्या काळातल्या गरजा तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा व्यसन, मग पार तंबाखू असो, बिडी असो, दारू असो, पहिल्यांदा व्यस व्यसन, नंतर अन्न, हा नंतर वस्त्र, नंतर निवारा, हा नंतर आरोग्य आणि शिक्षणाचा तपासच नाही. अशी प परिस्थिती आत्ता आहे.
हा कल्याण बाबूराव काळे, बायको सुमन, पोरगा हे थोरला रामेश्वर आणि धाकटा राम. ती बारकं आहे ती थोडं हुशार ठरलं. त्यांनी काय केलं, बायको होती नवी सवी आलेली, म्हणला ह्यांचा बाबा ह्या थोरला पोरगा होता रामेश्वर, ते बी काच काटून प्यायचा, बाप प्यायचा. पिऊन आले की मग बाहेर काय, बाहेर कोणी काय बोलत बोलत नाही, बाहेर बोललं की टोलं टाकीत यात घरात येऊन दोघं आपल्या बांधत बसायचं. हे त्याची उणी दोन्ही काढणार, ते त्याची उणी दोन्ही काढणार. दारिद्र्य लक्ष्मी येत नाही याला हीच कारण आहे ना. हा, आणि आलेली टिकत नाही त्याला पण हीच कारण आहे. संध्याकाळचीच लक्ष्मी यायच्या पाऱ्यात यांची चालू केवढ केवढ रोजच लय करायची तरा अशी कवर करणार. तो एकदा गिळलं आणि एकदा पालथा पाडला, विषय संपला. त्या सकाळच्या पारी दहा रोजाती मुतून हा परत दुसऱ्या दिवशी तयारी, कुठंतरी काहीतरी काम करायचं, पाच पानाची दाखलायची की झालाच किंग घेऊ आलाच बोंबलत परत घरात. अशा प्रकारची माणसं जगली काय आणि मिली काय, ही का जन्माला आली ही यांनाच कळत नाही आणि का मिली यांना बी कळत नाही. ध्यानात ठेवा, यांचा काय उपयोग नाही समाजात. ही अशा प्रकारची दरिद्रता, अशा प्रकारची व्यसनं, आणि याच्यातून हा समाज हा सगळी काही सारखी नाही तुम्हाला सांगतो, लय खोडीची आहेत काही तुम्हाला सांगतो. फक्त ज्याच्यावर जसं संस्कार आहेत तसा तो स्वतःचा गोल तयार करून, माझं कायम लक्ष आहे गोल. आपल्या युगयुगीवर संध्याकाळी एपिसोड टाकतोय बघा मी, व्यवसायांची माहिती देतो पोरांना. हा टुकार मित्र याच्यापासून लांब राहून व्यवसायाचा कुठला तरी आधार घेऊन आपलं जीवनाचं कल्याण करून घ्या. हा आता हा रामेश्वर हा बी डोसून यायचा, बायको आपली कामाला जाणारी कापूस याचाय जायची, ती म्हातारी होती, ती थोडी गतिमंद असल्यामुळे घरचं काम बघायची. कोणी काही केलं तर ती बिचारी गप, एक नाही दोन नाही, हा कुठं कोणाच्या मध्ये पाडता. बारका पोरगा हुशार असा ठरला. बायको होती, तिला म्हणला आपल्याला पोरं सोरं होत्या ना, आपण काहीतरी वेगळं बघितलं पाहिजे, आपण कुठंतरी गुंठाभर जागा घेतली पाहिजे आणि तिथं घर बांधलं पाहिजे, आपण आपला वेगळा संसार चालू करू, तुझी मला साथ आहे का? हा म्हणली तुम्ही ऊस तोडा दापा दापा मी मुळ्या बाधी, हा मी टेलर भरू लागन, मी ट्रक भरू लागन, पण आपण कष्ट करायचं. त्यांनी लाखभर रुपये उचल घेतली बा, उचल मिळतेच काय त्याला. <coughs> उचल घेतली, बँकेत टाकली, निम्म तिच्या नावा निम्म ह्याच्या नावा, म्हणली आपल्याला ही फेडायची, वाडा विकून जाऊ आपण. तिथून निघाले डायरेक्ट, मुकदमा असत्यातच, हा मुकदमा असत्यात, त्यांच्या टोळी सामील झाले, आले पश्चिम महाराष्ट्रात ऊस तोडायला, डोक्याला ताण नाही. आता ही जर चव राहिली घरी, बारकाली पोर होती एक दोन. <clears throat> हा जो रामेश्वर आहे हा रगील स्वभावाचा जरा शिक आणि त्या बापाला शिवाय तुम्ही आमच्यासाठी काय केलं, असं केलं. आता तुला काढला हीच लय मोठं झालं, अजून काय करायला पाहिजे नाही का? कारण ते करण्यापलीकडचा माणूस होता. तुला जन्म दिला आणि ही दुनिया दाखवली हीच लय मोठं झालं, असं ध्यानात ठेवा. ह्यांची भांडणं इतकी विकोपाला जातील असं कोणाला वाटलं होतं. दहा नोव्हेंबर या रोजी अशी भयानक घटना घडली की दहा तारखेला राम्या आधी पिऊन आला, हे रामेश्वर, नंतर कले पिऊन आला त्याचा बाप. हा महिन्याला दाढी करायची, पार दाढीत कीटक शिरल्यावर दाढी यांची, गरीब अशीच असते, कारण दाढी पन्नास रुपयाला झाली काय. आता हे दोघं पिऊन येऊन कौंडळची चालू झाली घरात. सुनबाई त्यांची कौंडळ कौंडळ चालली की बाहेर निघून गेली, थुरली म्हातारी बिचारी घरात भाकरी करत होती, ती गप एक नाही दोन नाही, म्हणले रोजचं रोजचं मडण त्याला कोण रड. ह्या बांधणाचा वादाचा परिणाम इतका भयानक झाला की जी वडील आहे कल्याण काळे यांनी तर वाहन फेकून मारली बुवा त्या लेकाला, पे-, पेल्याच्या नादात. वाहन जशी मारली याच्या थोबाडावर बसली, ह्याच्या थोबाडावर बसली की याचा राग इतका अनावर झाला की ह्यो उठला आणि बापाच्या बोकांडी बसून त्याचं जे नरडं दाबलं ती बाप ताड फाडून नेला तिथं, ती बापच खलास झालं बाबा. आता ती एक तर ते पिऊन पिऊन ती फक्त असं रोबो कसा चालतो तसं चालायचं ती, त्याला काय अवसान आहे का काय काय तोंडात होतं फक्त पेल्यावर बोलायला, अवसान नाही काय नाही, ती गेलं मरून. आणि हा बी धुंदीत यो विचार करायला लागला पाच मिनिटं, आईला म्हातारं तर मेले, आता काय करायचं. त्याला पोलीस दिसायला लागले, त्याला जेल दिसायला लागली, त्याला मग असं होतं बुवा. निम्मे तर उतरून गेले तिथंच. त्याला म्हणलं ह्याच्यातून काय म्हणलं आपण गरिबडी कोणाला कळतंय काय होतंय, गबास. म्हातारी लाटलाट कापायला लागली, तिला म्हणला तू बाहेर जा, तासाभराने माघारी ये आणि बायकोला घेऊन देऊ नको, बाहेरून कडीन कुलूप लावून जा. हा म्हातारीला वाटलं बरं झालं मी वाचले नाही का, आता माझ्या समोर खून झालेला आहे, एक नाही दोन नाही, म्हातारी बधीर झाली पार, गपचीप बाहेर निघाली, घरला कुलूप लावलं बाहेर जाऊन बसली, डोक्याला ताण नको, अरे मला मारायची भीती, त्या म्हातारीला भीती. ह्यांनी टिकावून खोरं घेतलं. घरात वळचण असती, वळचण म्हणजे एक लाकूड बांधलेलं असतं आणि त्याच्यावर कांदे, कांद्याचे जुंबडे, आपलं त्या तुमच्या लसणाचं जुंबडं, असं बा ग्रामीण भागात असंच असतं, कावलाचं गर्व. त्या वळचणीच्या खाली काय रानातलं सामान, खतं राहिलेली, कुठे बियाणं, गहू ज्वारीच्या पिशव्या, ही असं साईडला होतं. काना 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 तीन फूट खड्डा खांदला. पुरायचं आहे कोणाला? बापाला.
ही माणसाचा हिंदू धर्मात जीव गेला ना जीव, त्याला अग्नी मिळाला पाहिजे लक्षात. बरे खून करणाऱ्या पोराच्या हातून का व्हायना पण मिळाला पाहिजे, मुलीच्या हातून का व्हायना मिळाला पाहिजे. त्यांनी ती बॉडी तिथं टाकली, खरा खरा लगेच झाकून घेतलं. आता विषय असा तीन फुटावी केले की लगेच सांदी कोपऱ्यात ती वळचणीला ठेवल्या, पिशव्या बिशव्या ढकलल्या दार तिथं, पराव नष्ट. घरी आली, हा परत प्यायला गेला. म्हातारी म्हणले चुप नाही तर तुझं पण तिथंच. म्हातारीने हळूच बघितलं जागा कुठं उकारली कुठं पडली, तिला माहिती नवरा तर गेला बा आतमध्ये, पण गप ना, कारण ती गतिमंदच होती. एक नाही दोन नाही, तिला काय मोबाईल नाही काय नाही काय नाही. सून आली, मामांजी कुठे प्यायला गेला सर मला काय माहिती, डोक्याला ताण. म्हातारी घाबरायची, थरथर घाबरायची, ती म्हातारी काही जेवली नाही. आता असं झालं कोण जेवण. सून आली कचून जेवली, लेक आला पिऊन, कमी जेवला, त्याला माहिती आहे आता अग्निदेचा टाईम होता, पण आपण बरोबर केलंय सगळं, आता थोडं कमी जेवा असंही टेन्शनमध्ये सगळी झोपली. एक दिवस गेला, दोन दोन गेला, आठवडा गेला, आठवडा. पण प्रॉब्लेम झाला एक पाच सात दिवसानंतर आता ती बॉडी आहे तिचं रासायनिक अभिक्रिया होणारच, ती फुगणार आहे, आत सडणार आहे, खराब व्हायला लागणार आहे, जंतू त्याच्यावर हल्ला करणार आहेत, त्याचा वास चालणार आहे, काय हाडमास आहे ते, रक्त आहे ते, कुसतंच सडतंच. इतकी काय भयानक असे उंदीर नाही तर घुस मेल्याने दुर्गंधी यायला लागली बाहेर, वास घरात तर थांबशी वाटाना, तो वास घराच्या बाहेर बी गेला. शेजारी पाजारी होती, अरे वास काय येतोय हा वेगळा लय बेकार वास आहे, म्हणजे याच्याच घराकडून येतोय. म्हणजे चार पाच दिवस झाले कल्याणराव दिसत नाही, वास तर येतोय. थोडी शंका, शंका लय खतरनाक असते. आणि कुणी नसलं तरी शेजाऱ्याचं लय लक्ष असतं तुमच्या घरावर, ध्यानात ठेवा. सगळ्या शेजाऱ्याच्या घरात काय चालेल शेजाऱ्याला माहीत असतं. मला बांधणा थानाचा आवाज नाही काय नाही, पण शंका कोण आली नाही. मग कुणीतरी पोलीस पाटला फोन केला, पोलीस पाटले जवळ आला, वास तर येतोय घरातून तर लय येतोय, कुठं काय दिसा नाही. पोलिसांना फोन केला, पोलीस स्टेशन हजर. आता ते पोलीस आहेत महाराज, त्यांनी घरातलं सामान इकडं तिकडं तिकडं त्यांना ती जागा दिसली बुवा. हा आता सारावलेली होती ती काय फरशी का काय शेणाने सारवायचा आपला साडा टाकून. म्हणजे इथंच एवढ्या तीन बाय चार मध्ये इथं काहीतरी मॅटर झालेलं दिसतं. ओकरा ओकरा की प्रचंड वासन तेन काढली बॉडी बाहेर. बॉडी बाहेर झाली की लगेच म्हातारीने बोट दाखवलं बुवा पोराकडं. हा ती काय कमी बोलणारी बाई. हा शेणला प्यायला जायचं होतं, रातचा उतार काढायला जायचं होतं, चाळीसची टाकायची होती, तीसची टाकायची होती, दीड फोगा.
यांचा फुगा नाही, काय नाही, काय नाही, टावेलावर उचलला. हा विषय नाही काय. आता ती पोलीस आहेत, ती अशी खैराची खुटी ठोकणार तुम्हाला सांगतो. कारण तिथं मात्र बऱ्याच वेळा कायदा एकदम छान काम करतो. म्हणजे कसं आहे, एखादं प्रकरण दाबण्यासारखं असलं लाख दोन लाखात आतून सेटलमेंट असली तर गोष्ट वेगळी आहे. पण गरीब ह्यांच्याकडे काय तर थुरे द्यायला दोन मणी नाहीत बायांच्या गळ्यांनी, शेरडा कोंबडी चार दोन आणि हातावर पोट. मग मात्र कायदा असा खतरनाक काम करतो आणि केला पाहिजे, त्याबद्दल वाद नाही. अशी खैराची खोटी डायरेक्ट न्यायालयात सगळा बॉडी पुरावा अमकं तमकं, मग लेख आले आरडन दुनियांदारी चालूच राहते. पी एम रिपोर्ट आला, सगळं आलं. विषय असा आहे की ह्या खुनाला वाचा फुटली हे लय महत्वाचं आहे. कुणी असू द्या, फक्त कोणाच्या खुनाला पावाचा फुटत नाही. एखादा समजा राजकारणी असन, मंत्री असन, किंवा हा आता हा महामार्ग बनवायचा आहे, याचं सगळ्या जगात नाव होणार आहे, जमीन देत नाही लोक, कोण आडवा येतोय, मग खपवा रातचाच. त्यांनी जे कार्यक्रम केले इथून पाठीमागं त्यांना वाचा नाही. हा, पण गोरगरिबाला वाचा आहे, चांगली गोष्ट आहे. अंधेरा कायम राहे, ही पस वस्तुस्थिती आहे या जगाची, ध्यानात ठेवा. अशा प्रकारे दारूची दारूच्या व्यसनातून एक हत्या झाली. ह्याच्यातला एक नवीन नियम आणि एक माहिती तुम्हाला सांगतो काय ती. एक कायदा आहे, ती लोकांना माहीतच नाही. एखादं दारुडं आलं तुम्हाला शिवाय दिलं, ए तुझ्या आईची मी खलास करीन, फाडून टाकीन, असं जे म्हणायला जर लागलं ना, त्याच्याकडे दुर्लक्ष करा, त्याच्या वाटेला जाऊ नका, त्याला काय म्हणू नका. सगळ्यात महत्त्वाचं दारुड्याला मारू नका. दारुड्याला जर मारलं, ती जर मेलं तर कुठलीही कायद्यात तरतूद नाही. वीस वर्ष तुम्ही आतमध्ये जन्मठेप, ही कोणी सांगितलं ध्यानात ठेवा. फुकाट तिथं तसं मारणारच आहे मग वर्षा दोन वर्षात. आता बरेच जण दोन हजार सव्वीस समजा बघतील, दोन हजार सत्तावीस बघणार नाहीत. हा, मानगुटं बारीक झालं तर वाळून गेले ती सध्या. दुसरी गोष्ट, नवीन कायदा ते तुम्हाला माहिती अशी द्यायची होती की एखाद्या दारोड्याला तुम्ही जर शिव्या दिल्या आणि एखादी कानाखाली वाजवली आणि त्या हाणल्या मारण्याच्या नादात ती तिथून गेलं आणि दारूच्या अंमलाखाली त्यांनी जर गुन्हा केला, त्यांनी एखाद्याची हत्या केली, त्यांनी घरी जाऊन मारहाण केली, त्यांनी बायकोला मारलं, त्यांनी पोरांना मारलं, तुम्ही त्याला मारल्यानंतर त्यांनी जर कुटाणा केला तर सह आरोपी म्हणून तुमचं नाव घेण्यात येईल. हा कायदा आहे, हे लोकांच्यापर्यंत गेलं पाहिजे. त्याच्यामुळे यांच्या नादाला लागणे नाही सगळ्यात बेस्ट. हा, तो म्हणला ना फाडून टाकी, नको टाकू बा, जगून दे म्हणायचं. त्याच्याकडे काय म्हणतो ऐकायचं नाही. बरेच जण चौकात बसलेले असते, ए वीस रुपये द्या ना, एक फुगा फक्त वीस रुपये दे, नाही थांबायचंच नाही, त्याकडे बघायचं आणि पुढं निघून जायचं, डोक्याला ताण नको. ह्याच्यातून एवढं जरी घेतलं ना तरी लय झालं राजा हो. रामकृष्ण हरिमाऊली.